विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. दोन हजार पंचवीस हे परीक्षांचं वर्ष आहे. माझ्या प्रत्येक व्हिडिओत मी म्हणतोय, कारण सहा मे दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महाराष्ट्र शासनाच्या एकशे पन्नास दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत पंच्याहत्तर हजार जागा भरण्याबाबतचं एक परिपत्रक आपण एकोणतीस मेला आलेलं पाहिलं आहे. आता आजच्या वृत्तपत्रामध्ये कोणत्या विभागामध्ये किती जागा भरल्या जातील याबाबतची आकडेवारी दिलेली आहे. हीच बातमी आपण व्यवस्थित समजून घेणार आहोत, तेव्हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक महत्त्वाची माहिती आपल्याला सांगतो. येणाऱ्या ह्या पंच्याहत्तर हजार पदांच्या भरती संदर्भामध्ये, त्यामध्ये मग महानगरपालिकेची भरती असेल, सरळ सेवेची सर्वसमावेशक भरती असेल, पोलीस भरती असेल, या सगळ्या बॅचेस आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहेत. इग्नाइट अकॅडमीच्या सर्व तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. पीडीएफ स्वरूपात नोट्स आहेत, टेस्ट सिरीज आहेत. एका वर्षापर्यंत किती वेळा बॅच पाहता येईल, तेव्हा इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून तुम्ही ही बॅच, आपल्याला हवी असलेली बॅच जॉईन करू शकतात. बघा आता हे आहे ते एकोणतीस मेचं परिपत्रक, सॉरी एकोणतीस मे हा दोन हजार पंचवीस. काय विषय आहे बघा, हा हा विषय आहे राज्यातील नगर परिषद आस्थापनेवरील गट क व गट ड रिक्त पद भरती प्रक्रिया राबवण्याबाबत. आता हे नगर परिषद प्रशासन संचालनालय जे आहे त्यांनी हे परिपत्रक सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना काय सांगितले सगळ्या, की एकतर T C S I B P S कंपनीसोबत करार करून अर्जंट बेसिसवर ही भरती करायची आहे, कोणती नगर परिषदची. आणि याच परिपत्रकामध्ये ही एक अपडेट आहे. महाराष्ट्र शासनामार्फत एकशे पन्नास म्हणजे सहा मे दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस एकशे पन्नास दिवसांचा कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाअंतर्गत सरळ सेवा पदभरती हा कार्यक्रम देखील राबविण्यात येत आहे. शासनाकडून राज्यातील सर्व प्रशासकीय विभागामधील आस्थापनेवरील एकूण पंच्याहत्तर हजार पदे सरळ सेवेने भरण्याबाबत निर्णय घेण्यात आला आहे. ही आपल्या दृष्टीने एक अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, लक्षात घ्या. मग आता एकशे पन्नास दिवस म्हणजे पुढच्या पाच महिन्यामध्ये ही पदभरती करायची आहे असं या परिपत्रकामध्ये स्पष्टपणे म्हटलेलं आहे. मग आजच्या वृत्तपत्रामध्ये बातमी जी आलेली आहे ती बातमी, ही बातमी आधी आपण समजून घेऊ, पण कोणत्या विभागात किती पदं भरली जातील ही एक साधारणतः अंदाजित आकडेवारी दिलेली आहे. त्यामध्ये बघा, वन विभागामध्ये तेरा हजार पदं, आरोग्य विभागामध्ये चार हजार पदं, गृह म्हणजेच पोलीस भरती दहा हजार पदं, महानगरपालिकेमध्ये दहा हजार पदं. आता राज्यातल्या ज्या वेगवेगळ्या महानगरपालिका आहेत त्यामध्ये ही पदं असणार आहेत. एमपीएससीच्या मार्फत दहा हजार पदं, पशुसंवर्धन व अन्य विभाग तेरा हजार पदं, नगर परिषदमध्ये सुमारे तीन हजार पदं, तलाठीमध्ये अडीच हजार पदं, शिक्षक दहा हजार पदं आणि न्याय विभागामध्ये टंकलेखकच्या पाच हजार पदांची नवीन निर्मिती केली, त्यातले किमान तीन हजार पदं आता तातडीनं भरले जातील असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. आता ही जी बातमी आहे या बातमीमध्ये फक्त एक शंका अशी व्यक्त केलेली आहे की ह्या ज्या सगळ्या परीक्षा आहेत या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आचारसंहितेमध्ये अडकायला नको असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. कारण आता सुप्रीम कोर्टाने आदेश दिलेले आहेत की पुढच्या चार महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घ्याव्यात.
मग जर चार महिन्यामध्ये, आता साहजिक आहे त्याला थोडी मुदतवाढ मिळेल, अजून पाच ते सहा महिने जातील या निवडणुकीमध्ये, पण त्याच्या अगोदर आचारसंहिता लागते, मग ह्या आचारसंहितेमध्ये ही भरती अडकायला नको अशी एक फक्त शंका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आणि या ठिकाणी असं सांगितलेलं आहे की जे विद्यार्थी तयारी करतायत त्या विद्यार्थ्यांची ही प्रामुख्यानं मागणी आहे की ही भरती प्रक्रिया या आचारसंहितेच्या अगोदरच राबवावी. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, आणि सरकारला सुद्धा आपण किती चांगले धोरणात्मक निर्णय राबवतोय हे जनतेला दाखवायचं असतं, त्यामुळे आचारसंहिता लागण्याच्या अगोदरच भरती प्रक्रियेला सुरुवात होईल याची दाट शक्यता आहे. हा एक मुद्दा. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी हा आहे की अनेक विद्यार्थ्यांनी कमाल वयोमर्यादेची अट नको अशी मागणी केलेली आहे. म्हणजेच प्रत्येक परीक्षेला आपल्याला माहिती आहे की सरासरी ओपन कॅटेगरीला अडतीस पर्यंत, ओपन सोडून बाकी सगळ्यांना त्रेचाळीस पर्यंत, बाकी अंशकालीन वगैरे असतील तर अगदी पन्नास पंचावन्न वर्षापर्यंत सूट असते. पण ह्या सगळ्या परीक्षा आचारसंहितेमुळे म्हणा किंवा काही प्रशासकीय विलंबनामुळे लेट होतात, त्यामुळे अगदी एक महिन्याच्या अंतराने, पंधरा दिवसांच्या अंतराने, आठ दिवसाच्या अंतराने किंवा अगदी एक दोन दिवसाच्या अंतरामुळे वय वाढल्यामुळे उमेदवारांची संधी हुकते. त्यामुळे कमाल वयोमर्यादेची अटच ठेवू नका असंच आता विद्यार्थी या ठिकाणी म्हणतायत. ही एक विद्यार्थ्यांची मागणी आहे. तर ही एक महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेतली. तेव्हा आता या सगळ्या परीक्षांसाठी तुम्हाला खूप चांगली मदत व्हावी, खूप चांगलं गायडन्स व्हावं, कमी दिवसामध्ये चांगला अभ्यास व्हावा यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही पोलीस भरतीची आपली बॅच आहे. एक रेकॉर्डेड बॅच आहे, एक लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. या बॅचवरती तुम्हाला पोलीस भरतीचं संपूर्ण मटेरियल, बुक किट घरपोच स्वरूपात मिळणार आहे. या दोन्ही बॅचेसमध्ये पीडीएफ स्वरूपात नोट्स, टेस्ट सिरीज आहे, डाऊट क्लिअरिंग सेशन आहे, इग्नाइट अकॅडमीच्या तज्ज्ञ शिक्षकांनी शिकवलेलं आहे. त्याचप्रमाणे आपली ही सरळ सेवेची सर्वसमावेशक बॅच आहे. सगळ्या सरळ सेवा परीक्षांना या बॅचचा फायदा होतो. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालाय, तुम्हालाही होईल. ही महानगरपालिका भरतीची आपली बॅच आहे. तेव्हा आपल्याला हवी असलेली बॅच तुम्ही इग्नाइट अकॅडमीचे ॲप डाउनलोड करून जॉईन करू शकता. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करायचा आहे. आणि अशाच प्रकारे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, प्रत्येक एक्झामचे नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच इग्नाइट अकॅडमीचं आपलं हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायचं आहे.